नमस्कार. स्वाभिमानी गाव बचाव संघर्ष चळवळ गेली मी आठ दहा वर्ष झाले बघतोय. धनाजी गायकवाड पाटील असतील, त्यांचे सहकारी असतील, हे खूप चांगल्या पद्धतीने या सगळ्याचा लढा देत आहेत. आपण सर्वजणांनी त्यांच्या मागे ताकदीने उभं राहिलं पाहिजे. अजूनही बरेच लोक झोपत आहेत, लोकांना लक्षात येत नाहीये की कुदळवाडीची जी कारवाई झाली ती खूप मोठी कारवाई होती. याच्या आधी अशी कारवाई कधी झालेली नाही आपल्या भागामध्ये. त्यामुळे नागरिकांनी थोडंसं सावध होण्याची गरज आहे आणि एकजुटीने आपल्याला हा लढा खूप मोठ्या प्रमाणात द्यायचा आहे. आज जी उपस्थिती आहे ती चांगली आहे, वाईट नाहीये, पण आपल्याला ह्याच्यापेक्षा जास्त उपस्थिती लागणार आहे. आणि इथून पुढे जो पुढचा मोर्चा आपला जो होणार आहे मोठा, त्या मोर्चाला आपल्याला कमीत कमी दहा ते पंधरा हजार लोकांना कमीत कमी आपल्याला महापालिकेवरती जायचंय आणि त्या पद्धतीने आपल्याला सगळ्यांना नियोजन करायचंय. विषय असा आहे की आपल्यामध्ये फूट पाडणारे बरेच लोक या आपल्या आजूबाजूला आहेत. तर माझं त्या सगळ्यांना सांगणं की बाबांनो, आपलं घर पहिलं, बाकीचं सगळं नंतर. आपलं घर वाचलं तर सगळं आहे, नाही तर काहीच नाही. लोकांना आपल्याला रस्त्यावर आणायचंय, पण आपल्याला आपलं घर वाचवायचंय. सगळ्यात महत्वाचं घर, बाकी काही नाही.